नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दुधासाठी 5 रुपये अनुदान सरकारने ठरवलेलं होतं, परंतु आता ह्या दुधाच्या अनुदानामध्ये बदल झालेला आहे. त्यामध्ये बऱ्याचशा अटी शर्तीमध्ये बदल झालेला आहे आणि काही गोष्टी त्यांनी अजून त्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. तर या सर्व गोष्टी नेमक्या काय आहेत, अनुदान किती झालेलं आहे, हे सर्व आपण या GRच्या माध्यमातून बघणार आहोत. हा GR आलेला आहे मित्रांनो 26 सप्टेंबर 2024 म्हणजेच आजच्या तारखेमध्ये. राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध संघ प्रकल्प यांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 7 रुपये अनुदान देण्याबाबत. याआधी जे अनुदान होतं मित्रांनो ते होतं 5 रुपये, आता हे झालेलं आहे 7 रुपये. जे महत्त्वाचे मुद्दे आहेत मित्रांनो ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. पूर्ण GR जर तुम्हाला वाचायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणून तुम्ही पूर्ण GR download करू शकता. बघा, दिनांक 1/7/24 रोजी माननीय मंत्री दुग्ध व्यवसाय यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील प्रमुख दूध संघ व शेतकरी प्रतिनिधीसोबत बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या अनुषंगाने दिनांक 2/7/24 रोजी सभागृहात माननीय मंत्री दुग्ध व्यवसाय यांनी दूध अनुदान विषयक निवेदन केले. त्यानुसार आंतरराष्ट्रीय बाजारात दूध पावडर व बटरचे दर कमी झाल्यामुळे दूध पावडरचा साठा शिल्लक असल्याने यावर उपाययोजना म्हणून राज्यातील जे प्रकल्प दूध भुकटी निर्यात करतील त्यांना निर्यातीस प्रोत्साहन म्हणून रुपये 30 प्रति किलो अनुदान देण्याची घोषणा केली होती. सदर घोषणांच्या अनुषंगाने दिनांक 5/7/24 रोजी माननीय मंत्रिमंडळाच्या मान्यतेने शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. तसेच दिनांक 12/7/24 रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीतील मान्यतेने दिनांक 12/7/24 रोजीच्या शासन निर्णयान्वये दूध भुकटी रूपांतरणास ही प्रति लिटर रुपये 1.5 इतके अनुदान देण्यास मान्यता देण्यात आली होती. तथापि सद्यस्थितीत आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील दूध भुकटी व बटरचे दर हे कोसळलेले आहेत, परंतु राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाला रास्त भाव मिळावा या हेतूने सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी दूध उत्पादक शेतकरी यांना किमान रुपये 28 प्रति लिटर इतका खरेदी दर निश्चित करून राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना यापूर्वी संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयानुसार दिल्या जाणाऱ्या रुपये 5 प्रति लिटर दूध अनुदानामध्ये रुपये 2 प्रति लिटर वाढ करून रुपये 7 प्रति लिटर इतके अनुदान दिनांक 1 ऑक्टोबर 24 पासून पुढे देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल, याआधी 5 रुपये प्रति लिटर आपल्याला अनुदान मिळत होतं, आता त्यामध्ये 2 रुपयाची वाढ झालेली आहे आणि 7 रुपये प्रति लिटर आता अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये 7 रुपये प्रति लिटर तर अनुदान मिळणार आहे, परंतु यासाठी नेमक्या कोणकोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत ते आपण थोडक्यात या ठिकाणी बघणार आहोत. सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी दूध उत्पादक शेतकरी यांना 3.5 फॅट 8.5 SNF या गुणप्रतिकरिता किमान रुपये 28 प्रति लिटर इतका दर दिनांक 1 ऑक्टोबर 24 पासून पुढे संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोख विरहित पद्धतीने अदा करणे बंधनकारक राहील. तदनंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत रुपये 7 प्रति लिटर बँक खात्यावर थेट वर्ग DBT करण्यात येईल. मित्रांनो, या ठिकाणी लक्षात आलं असेल, ज्या ठिकाणी तुम्ही दूध पोहोचवता, ज्या ठिकाणी तुम्ही दूध देतात त्या ठिकाणचे जे दूध संघ आहे मित्रांनो, खाजगी असेल किंवा सहकारी असेल, त्यांनी आधी तुमच्या बँक खात्यावर जो दुधाचा जो पैसा आहे 28 रुपये प्रति लिटरने तो टाकायचा आहे. नंतर शासन तुम्हाला प्लस 7 रुपये देणार आहे, म्हणजे असं तुम्हाला 35 रुपये प्रति लिटर दूध दर पडणार आहे. बघा, फॅट व SNF 3.5 8.5 या गुणप्रतीपेक्षा प्रति पॉईंट कमी होणाऱ्या फॅट व SNF करिता प्रत्येकी 30 पैसे वजावट करता येईल. तसेच प्रति पॉईंट 30 पैसे वाढ करण्यात यावी. सदर योजना दिनांक 1 ऑक्टोबर 24 पासून राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. तथापि प्रस्तुत योजनेचा आढावा घेऊन योजनेस पुढील कालावधीकरिता मुदतवाढ देण्याबाबत शासन स्तरावरून निर्णय घेण्यात येईल. तर मित्रांनो, ही जी योजना आहे आता ही 1 ऑक्टोबरपासून हे जे नवीन बदल झालेले आहे हे 1 ऑक्टोबरपासून लागू होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जी दूध भुकटीसाठी जे अनुदान देण्यात आलेलं होतं ती जी योजना आहे मित्रांनो ती 30 सप्टेंबरपर्यंतच लागू असणार आहे. त्यानंतर ती बंद करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अजून त्यांनी सांगितलेल्या आहे. जसं सदर योजनेअंतर्गत कोणताही पात्र दूध उत्पादक शेतकरी अनुदानापासून वंचित राहू नये यासाठी संगणक प्रणालीमध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांचा डाटा भरणाऱ्या सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांना प्रोत्साहनपर प्रति लिटर रुपये 0.05 पैसे देण्यास आणि यापोटी रुपये 6.84 कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, त्यानंतर dudh anudan yojana राबविताना पुढील अटी व शर्ती विहित करण्यात येत आहे. आता या अटी व शर्ती काय आहे आपण थोडक्यात बघूया. या योजनेत सहभागी होण्यासाठी राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी आयुक्त दुग्ध व्यवसाय विकास यांच्याकडे अर्ज करणे बंधनकारक राहील. DBT करण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्डशी व पशुधनाच्या आधार कार्डशी संलग्न असणे आवश्यक असेल, म्हणजेच लिंक असणे आवश्यक असेल. त्याची पडताळणी संबंधित जिल्हा दुग्ध विकास अधिकारी, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्या समितीमार्फत करण्यात यावी. सर्वसाधारण अटी बघा काय आहे. उपरोक्त योजनेमध्ये सहभागी झालेल्या सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी दूध खरेदीबाबतचे अभिलेख दररोज अद्ययावत ठेवणे व संबंधित जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी यांना देणे बंधनकारक राहील. त्याची प्रत आयुक्त दुग्ध विकास यांना सादर करण्यात यावी. तर मित्रांनो, या अटी तुमच्या लक्षात आल्या असेल. ज्या महत्त्वाच्या अटी आहेत त्या आपण बघितलेल्या आहे. जसं पशुधनाचं एअर टॅगिंग करणं गरजेचं आहे. एअर टॅगिंग असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी अनुदान मिळणार आहे. ठीक आहे मित्रांनो, यासाठी जे अनुदान देण्यात आलेलं आहे 879.20 कोटी अनुदान दुधासाठी देण्यात आलेलं आहे. तर या सर्व गोष्टी या GR मध्ये सांगितलेल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण GR तुम्ही सविस्तर वाचू शकता डाउनलोड करून, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो दुधासंबंधित. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.